नमस्कार, मी सीमा सोनार, नाशिक गंगापूर रोड येथून. सर्वप्रथम सर्वांना मराठी दिनाच्या सर्व माझ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आजचा विषय निवडलाय मराठीचे समाज, संस्कृती आणि राष्ट्राच्या जडणघडणीतील योगदान. तर सुरुवातीला समाजातील योगदान आपण बघायला गेलो तर त्याची सुरुवात आपण स्वतःपासूनच करावी असं मला मनापासून वाटतंय. हे असं की आपण आपल्या मुलांशी घरामध्ये, ते जरी कॉन्व्हेंट किंवा सी बी एस ई किंवा कुठल्याही कोर्सला असतील तरी आपण त्यांच्याशी घरामध्ये पूर्णपणे मराठीतच संवाद साधला पाहिजे. म्हणजे त्यांना मराठी शा भाषेचं अलंकृत स्वरूप आणि तिचं सौंदर्य समजायला लागेल. तर आणि आपण नेहमी सॉरी, thanks, congrats, wish करायची कोणाला तर हे स हे अगदी सर्रास इंग्लिश शब्दांचा वापर करत असतो. तर कधी कधी कसं होतं की happy Dussehra, happy Padwa, happy Sankrant, happy Pongal. अहो असं नका करू. आपला मराठी वर्ष, नवीन वर्ष हे चैत्री पाडव्यापासून सुरू होतं, त्यालाच तुम्ही जर हॅपी पाडवा कराल तर मग मराठीचं काय? तर आपण त्या सगळ्या शुभेच्छा, इवन म्हणजे अगदी मला म्हणायचे की वाढदिवसाच्या सुद्धा शुभेच्छा आपण मराठीतूनच देऊयात. नंतर आपलं जर असं हळूहळू आपण मराठीचं महत्त्व वाढवून, घरातूनच महत्त्व वाढवून मग आपण समाजाला मराठीचं महत्त्व देऊ शकू. मधुर मस मधाळ अशा मराठीने समाज बांधवांची मने जिंकून आपण काहीतरी ऐहिक असं मोठं कार्यसुद्धा करू शकतो. आपण ती मराठी भाषा वाचून लिहून वृद्धिंगत करूया आणि आपला समाज सुधरवूयात. मराठीतील संस्कृतीतील योगदान म्हणायचं म्हटलं तर आपले संत संत जे आहेत त्यांचं मराठी संस्कृतीमध्ये खूप मोठं योगदान आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वरांनी नेवाशाच्या खांब्याला जवळ बसून ज्ञानेश्वरी लिहिली. किती मर्म आणि किती सार आहे जीवनाचं त्यामध्ये. ज्ञानेश्वरांचं पसायदान म्हटलं तर मनाला एक वेगळीच नीरव शांतता मिळते, त्याचा अनुभव घेऊन. तुकाराम महाराज, तुकाराम महाराजांचे सुंदर सुंदर अभंग, भावगीतं, भक्तिगीतं किती सुंदर आहेत. चोखोबा, चांग चांगदेव यांच्या कितीतरी सुंदर अशा आपल्याला गोष्टी माहीतच असतील. मुक्ताईने किती सुंदर ताटी उघडा ज्ञानेश्वरा ही विनंती वजा आळवणी केली. आता याच्यानंतर आपण शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांनी आता परवाच त्यांची जयंती झाली. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी कितीतरी मोठं योगदान केलेलं आहे. त्यांनी मावळ्यांना मराठीतून सर्व काही त्यांचे ज्या सूचना असतात त्या सगळ्या आणि आपल्या मराठी संस्कृतीमध्ये त्यांनी हिरकणी पुरस्कार वगैरे देऊन स्त्री शक्तीचा जागरसुद्धा केलेला आहे. आणि संपूर्ण आपल्या मराठी संस्कृतीमध्ये शिवबांचं कार्य खूपच अभिमानास्पद आहे. नंतर आपण रामदास स्वामींकडे वळूया. रामदास स्वामींच्या सज्जनगडावर जाऊन तुम्ही रामदास स्वामींचं काय वाटतं आपल्याला हे सज्जनगडावर गेल्यावरच समजेल. जय जय रघुवीर समर्थ. त्यांनी मनाचे श्लोक मनाचे श्लोक ऐकून सुद्धा बघा किती छान वाटतं. इतके सुंदर मनाचे श्लोक त्यांनी आपल्याला मराठी माणसाला मराठीतून दिलेले आहे. त्यांचंही यात मोठं योगदान आहे. समाज बांधवांमध्ये त्यांनी जागृती निर्माण केली आहे. नंतर आपले स्वच्छता अभियान राबवणारे संत गाडगे बाबा, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, स्वच्छतेचं पण आणि मराठी अभंगांचं ओव्यांचं त्यांनी ते करत असताना पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी त्यांचं समाज प्रबोधन केलेलं आहे. मग आता याच्यानंतर मी नुकतंच अंदमानला जाऊन आले, तर तिथे जाऊन वी आपले शिरू हे सावरकर, विंदा सावरकर यांनी त्या कोठडीतल्या काळ्या पाण्याच्या शिक्षेत असताना कोठडीमधनं आपल्याला किती सुंदर काव्य दिलेले आहेत. ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. आणि असे कितीतरी काव्य, जयोस्तुते जयोस्तुते, राष्ट्रगीतं इतके सुंदर, म्हणजे नकारात्मक सिच्युएशन, नकारात्मक प्रसंगामध्ये सुद्धा त्यांनी स्वतःला किती सकारात्मक केलं होतं नाही, कितीतरी वस घेण्यासारखं आहे. तसे ते विंदा सावरकर. आणि नंतर आपल्या बहिणाबाई, बहिणाबाईंनी सुद्धा किती मोठी मोठी क काव्यसंग्रह आपल्याला दिली आहे. किती सुंदर त्यांच्या कविता आहेत. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकाया हाकाया फिरून येत पिकावर. वा वा, किती अर्थपूर्ण. नंतर कुसुमाग्रज, नाशिकचेच आपल्या कुसुमाग्रज वि वा शिरवाडकर यांनी तर केवढे काव्यसंग्रह निर्माण केलेत. बापरे, जेव्हा आपण कुसुमाग्रज स्मारकात जातो तिथे जाऊन आपल्याला त्याची प्रचिती येते. खूप सुंदर सुंदर म्हणजे मानाचा शिरपेच त्यांनी आपल्या मराठी साहित्यामध्ये साहित्य अकादमीमध्ये त्यांनी आपलं नाशिकचं नाव खूप मोठ्या उंचीवर नेऊन ठेवले आणि खूप सुंदर काव्य संग्रह त्यांचे आहेत. लता मंगेशकर, गानसम्राज्ञी लता मंगेशकर ही सुद्धा आपल्या मराठी मातीतलीच. तिचं तिचा गोडवा आणि तिचं तिचं कार्य सांगायचं म्हणजे आपले शब्दच थिटे पडतील. आता आपण जर पुन्हा राष्ट्राच्या जडणघडणीचा विचार केला राष्ट्राच्या जडणघडणीचा विचार केला तर लता मंगेशकरांना मी घेतलेलंच आहे. त्यांचं खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी खूप असे राष्ट्रगीतं गाऊन आणि अभंग, भक्तिगीतं, भावगीतं गाऊन खूप मोठं मराठी भाषेला उंच असं स्थानावर नेऊन ठेवलंय की ज्यायोगे पूर्ण इतर प्रांतीयांना सुद्धा आपले मराठी गीतं गुणगुणावेसे वाटत आहेत. आता नंतर आपण बघूया, नुकतंच प्रजासत्ताक दिन झालं, तेथे यवतमाळच्या एका व्यक्तीने केवळ आणि केवळ आठच दिवसामध्ये संचलनामध्ये एक प्रतिकृती सादर केली आपली. तर त्यात त्याचा विषय होता स्त्री जा जागर. सप्तशृंगी वणीची सप्तशृंगी देवी, कोल्हापूरची अंबाबाई माता, माहूरची रेणुका माता आणि असे ते साडेतीन शक्तिपीठं त्यांनी इतक्या सुंदररित्या कलात्मकरित्या तिथे मांडले होते आणि इतक्या कमी वेळामध्ये अगदी बुद्धीचा पुरेपूर वापर करून त्यांनी ते सादरीकरण तिथं केलेलं होतं. खरंच खूप कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे. हा सुद्धा त्यांचा खारीचा वाटाच आहे राष्ट्रीयच्या जडणघडणीमध्ये आणि त्याला पारितोषिक मिळालं हे आपल्यासाठी अभिमानास्पद आहे आणि कौतुकास्पद देखील. आता आपण मुंबईकडे वळूया. मुंबई हे आपल्या राज राष्ट्राचं नाक आहे असं म्हटलं तर त्यात काही वावगं ठरेल असं मला वाटत नाही. किती महत्त्वाचं आहे मुंबई हे सा वेगळं काही सांगायला नकोच आहे. इथे पूर्ण देशातील जनता राज्यातील, प्रांतातील, वेगवेगळ्या प्रांतातील येथे पोटापाण्याच्या प्रश्नासाठी येतात आणि पन्नास टक्के लोकांना मराठी येतेच येते आणि ते बोलण्याचा देखील प्रयत्न करतात. आपण त्या बांधवांना सुद्धा प्रोत्साहित करूया, त्यांना मराठी शिकवूयात. पहिली नंतर राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ह्यासुद्धा आपल्या मराठी मातीतल्याच, त्यांचासुद्धा अभिमान वाटतो. परवाच मी मावळते राज्यपाल भगतसिंग कोश्यारींची मुलाखत ऐकली. त्यांनी मध्येच एक मराठी दोन तीन शब्द बोलले, फारच सुखावं वाटलं हो मनाला. असेच अनेक राजकीय कार्यकर्ते पुणे, मुंबई, कोल्हापूर, नाशिक येथून येथे जेव्हा येतात तेव्हा ते मराठीतून एक दोन वाक्य बोलतात तर खूपच मनाला अभिमान वाटतो मराठी आपल्या भाषेचा. अशी आपली मधाळ गोड मराठी भाषा आहे. आता मराठीत देखील वऱ्हाडी, खानदेशी, बागलाणी, पुण्याकडची, साताऱ्याकडची, सांगलीकडची, मुंबईची असे अनेक खूप प्रकार आहेत मराठी भाषेतले. पण त्या मराठी भाषेतला गोडवा, त्यातला लहेजा खूपच मधाळ, मधुर आणि श्रवणीय आहे. परवाच माझ्या एका मैत्रिणीने पूर्ण राष्ट्रपती भवनामध्ये पूर्ण संपूर्ण कार्यक्रमाचं निरूपण हे मराठीतून केलं. मला तर फार कौतुकास्पद वाटलं हे. आणि तिला टाळ्यांच्या कडकडाटात तिचं स्वागत झालं, मराठी भाषेचं स्वागत झालं. चला तर मग आपण का थांबायचंय? आपण सुद्धा मराठी भाषेला उंच जागेवर, उंच स्थानावर नेऊन तिचं महत्त्व आपल्या स्वतःपासून सुरुवात करून इतरांना देण्याचा प्रयत्न करूया. मराठीतून सर सगळं शक्यतो मराठीतून शिक्षण घेण्याचा प्रयत्नच करूया. आणि तेही जर नसेल तर आपण घरामध्ये तर मराठी नच संभाषण करूया, संवाद करूया. मराठी पुस्तकं मुलांना वाचायला देऊयात. शिवाजी महाराजांचे गड किल्ले, जाणता राजा हे नाटकं त्यांना दाखवावी दाखवावी आणि त्यांच्यामध्ये स्फूर्ती निर्माण करावी मराठी भाषेविषयी, मराठी संस्कृतीविषयी. साधू संत कवी या सगळ्यांची आपल्या नवीन पिढीला माहिती करून देऊयात आणि त्यांच्यामध्ये मराठी भाषेचा जागर निर्माण करूया आणि नवीन पिढीला हातात हात घालून आपण मराठी भाषेला उंच सिंहासनावर नेऊन बसवूया. एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.